भाग्यवान समजते, कारण की बरेचसे माझे मित्रमैत्रिणी आहेत की ते त्यांना कधी ह्याचा अनुभवच मिळाला नाही आहे. आणि आम्हाला दोन्ही आजी आजोबांचं खूप प्रेम मिळालं आहे, प्रोत्साहन मिळालं आहे. ते आम्हाला नेहमी मोटिवेट करतात. म्हणजे आता ह्या जनरेशनचं, आमच्या जनरेशनचं आणि त्यांच्या जनरेशनचं जास्त पटतं असं मला वाटतं. आणि बाकीचे म्हणजे आई पप्पांपेक्षा पण जास्त मला आजी आजोबांचा लळा आहे आणि तो कायम राहील. आणि या निमित्ताने मी एक छोटीशी कविता केली आहे, सांभाळून घ्या, सादर करते. म्हातारपण म्हणजे जणू दुसरं बालपण, म्हातारपण म्हणजे जणू दुसरं बालपण, शिकवून खूप काही उभे आहे समोर आज पण, शिकवून खूप काही उभे आहे समोर आज पण. आयुष्याचे दिवस सरतात, महिने सरतात आणि सरू लागतात वर्ष. आयुष्याचे दिवस सरतात, महिने सरतात आणि सरू लागतात वर्ष. ह्या उदंड आयुष्याबरोबर सदोदित वाढत राहावा हर्ष. पहिल्या बालपणाची दुसऱ्या बालपणाशी असते विशेष गट्टी. म्हणजेच मी म्हटलं तसं नातवंडांचं आजी आजोबांशी जास्त पटतं या अर्थाने लिहिलंय. पहिल्या बालपणाची दुसऱ्या बालपणाशी असते विशेष गट्टी. उरलेले मधले वयोगट, उरलेले मधले वयोगट भासतात जरा शत्रुपक्ष, म्हणून त्यांच्याशी अधूनमधून कट्टी. सतत चालू असते काहीतरी खटपट, सतत चालू असते काहीतरी खटपट, जरी उलटली वयाची सत्तरी. मेंदूला जिवंत कसं ठेवावं, मेंदूला जिवंत कसं ठेवावं हे शिकवती आम्हा ह्या तरुण उत्साहाची पंचाहत्तरी. अजून खूप जगायचंय, अजून खूप जगायचंय, हसा फिरा आनंद घ्या आणि धावपळ तेवढी कमी करा. अजून खूप जगायचंय, हसा फिरा आनंद घ्या आणि धावपळ तेवढी कमी करा. तुमच्या संस्काराचे, तुमच्या अनुभवी मार्गदर्शनाचे, तुमच्या प्रेमाचे छत्र आमच्यावर नेहमी धरा. धन्यवाद. Thank you so much. भाग्यवान समजते, कारण की बरेचसे माझे मित्रमैत्रिणी आहेत की ते.